हवामान खात्याने व्यक्त केला मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. मुंबई व ठाण्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे असह्य उकाडा आणि बरोबरीने उन्हाचा चटका सहन करावा लागत आहे. आता मुंबईसह ठाणे, पालघर तसेच राज्यातील इतर काही भागात रविवारपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मागील 2 दिवसांपूर्वी संपूर्ण राज्यात पावसाने हजेरी लावली. पावसाचा अंदाज असला तरी काही भागात उन्हाचा तापही आहे. उकाडा आणि उन्हाचे चटके यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. अनेक भागात तापमानाचा पारा 35 अंशापुढे नोंदला जात आहे. त्यामुळे दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे तापदायक ठरत आहे. दरम्यान रविवारपर्यंत मुंबईसह ठाणे, पालघर भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या कालावधीत काही भागात जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील. कर्नाटक किनारपट्टीवर तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र तसेच बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. याचाच परिणाम म्हणून सध्या राज्यात पावसाची शक्यता आहे. Bureau report, Janadesh.